मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बत्तीस. कुछ भी ना कह के बहुत कुछ कह जाते हो. Miss Joshi, I just don't agree with your point of view, असे म्हणत राजीव कॉन्फरन्स रूम बाहेर पडून त्याच्या केबिनकडे चालू लागला. मिस्टर मेहरा, तुम्ही ऐकूनच घेत नाही. मी समजावून सांगतेय ना. तीही लॅपटॉप आणि डायरी सांभाळत त्याच्यासोबतच बाहेर पडली. नो मिस जोशी, त्यामुळे टेकओव्हरची कॉस्ट वाढत आहे. मला ते मान्य नाही. बट मिस्टर मेहरा, मी वर्किंग परत एकदा करणार आहे. आपल्या ठरलेल्या कोटेशनच्या रकमेबाहेर जाणार नाही. Let me try. दोघेही या आणि अशा वाद प्रतिवादातच कॉरिडॉरमध्ये चालत होते. समोरून राधिका आणि सिद्धार्थ ब्रेकआउट रूममधून हसत आणि गप्पा करत येताना दिसले. दोघांनीही एकमेकांना क्रॉस करताना बोलायचे बंद करून फक्त स्मितहास्य केले आणि सिद्धार्थ आणि राधिका थोडे लांब गेले आहे हे कळताच मेघाने पुन्हा आर्ग्युमेंट सुरू केले. येस येस येस, मी जिंकले. सिद्धार्थ, मी तुला म्हणाले होते ना हे दोघे चेंज होणारच नाहीत. तुला खूप खात्री होती कालच्या मीटिंगनंतर. अगं मला खरंच वाटलं की काल दोघंही एकमेकांचं एवढं कौतुक करत होते. आता no more arguments. Megha ma'am, काय यार, मी हरलो ना. चोवीस तासाची बेट होती. अजून थोडे तास तरी राहायचे ना शांत. हा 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 सिद्ध, चलो आता कॉफी ड्यू आहे आणि तो मेकर्स टॉवरमधला कॅफे आहे ना, तिथली कॉफी हवी मला. राधिका आनंदात बागडत होती. ओ मॅडम, बेट कॉफीची होती आणि सुप्रीम कॅन्टीनमधली कॉफी एक्सलंट आहे. मी कुठेही कॅफेमध्ये येणार नाही. सिद्धार्थच्या कपाळावर आठ्या. नो वे सिद्ध, मला कॅफेमधली कॉफी हवी म्हणजे हवी. उगाच रडू नको. कॅन्टीनला यायचे तर चल, एल्स कॉफी विसरून जा. सिद्धार्थ सरळ चालत केबिनकडे निघाला. राधिका पण ग्रेटच आहे, म्हणे कॅफेमध्ये जाऊ. अजून वीस दिवस झाले नाहीत ओळख होऊन आणि कॅफे काय? पण किती गोड हट्ट करते, हवी म्हणजे हवी. नशीब हातपाय आपटले नाहीत. अन सकाळपासून सिद्ध सिद्ध असंच सुरू आहे. कालपर्यंत तर सिद्धार्थ म्हणत होती. हां, म्हणजे नंतर कधीतरी प्लॅन करेन कॉफी डेट, बट आत्ता मला चर्चेचे कारण बनायचे नाही. केबिनकडे जाणाऱ्या सिद्धार्थकडे तोंड वेडावून दाखवत राधिका मागून चाललेली. बच्चू, आज ना उद्या कॅफेमध्ये तर यावंच लागेल. आत्ता ठीक आहे. असेही मी बघत होते माझा हट्ट लगेच मान्य होतो का? पण तूही काहीतरी विचार करूनच बोलत आहेस, जाणवले. सिद्ध, हम इंतजार करेंगे उस दिन का.
ओके, आज संध्याकाळी सहा वाजता सुप्रीम कॅन्टीन, राधिका मागून ओरडली. हळू बोल, काय सगळ्या टीमला बोलवायचंय का? सिद्धार्थने रागात तिच्याकडे पाहिले. हाय, कसला क्यूट दिसतो चिडला की. राजीवशी डिस्कशन करून मेघा आपल्या केबिनकडे परतलेली अन तेवढ्यात राजीवचे मोबाईलकडे लक्ष गेले. मेघाचा टेक्नोसिस मीटिंगमधील मेसेज पुन्हा वाचला. वीरू सहस्त्रबुद्धे, what nonsense! हे काय चालले आहे मेघाचे? सकाळी माझ्या चेहऱ्याचे निरीक्षण आणि आता पुन्हा वीरू सहस्त्रबुद्धे. मी काय तसा दिसतो का? I just don't understand. Megha क्षणात असे वागतात तर क्षणात तसे. कन्फ्युज्ड पर्सनॅलिटी आहे. अँड हे राधिका अँड सिद्धार्थचे काय चालले आहे? गेले दोन दिवस सतत हा हा ही ही हु हु करताना दिसत आहेत. अरे दोघांपैकी कोणीतरी भांडण करा, मला बेट हारायची आहे रे. हरलो तरी मेघा माझ्यासोबत कॅफेमध्ये येतील का ही शंकाच आहे. Rajiv, you have to change yourself. But change करायचे म्हणजे करायचे काय? सहाव्या मजल्यावरील एच आर डिपार्टमेंटचे व्ही पी मिस्टर बक्षी यांच्याशी टेक्नोसिसच्या एम्प्लॉईज रिटेन्शनसाठी काय करता येईल आणि ते करताना जास्तीत जास्त कॉस्ट सेव्हिंग कशा प्रकारे करावे ही चर्चा संपवून मेघा सत्ताविसाव्या मजल्याकडे निघालेली. लिफ्टमध्ये चढता क्षणी एच आर डिपार्टमेंटच्या दोन कर्मचारी तिच्यासोबत आत आल्या. ती नेहमीच्या सवयीने मोबाईलमध्ये पुढील मीटिंग्सचे कॅलेंडर आणि मेल्स पाहत होती. Hey, did you see Rajiv sir today? त्या दोन तरुणींपैकी एकीने दुसरीला विचारलेला प्रश्न आणि त्यासोबत मेघाचे कान त्या संभाषणाकडे ओढले गेले. नो रे, तुमने देखा क्या? वो आए थे क्या अपने फ्लोर पे? नहीं ना यार, कल आए थे, बख्शी सर के साथ कुछ मीटिंग था. God, that grey blazer, he looks so amazing. Megha डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला बघत हातातील मोबाईलला मुठीत घट्ट धरत होती. काय मुली आहेत या, अमेझिंग काय अमेझिंग, दुसरे काही काम नाही का यांना? अँड that look, उन्हें मुस्कुराना तो आता ही नहीं. हम्म, हे बरोबर म्हणालीस मुली, हसण्यात कंजूसी तर आहेच. फिर भी यार, गुस्से से देखते हैं तो भी उनकी आंखों पे प्यार ही आता है. काय इडियट आहेत या मुली, रागीट डोळ्यांवर प्यार काय?
लास्ट वीक एक मीटिंग में मुझ पे गुस्सा किया, डांटा भी, चिल्ला भी रहे थे. मुली एकदम परफेक्ट, हेच चांगले जमते त्यांना. रागावणे, चिडणे, ओरडणे नको मनाला लावून घेऊ. पर मुझ पे तो कोई असर ही नहीं हुआ. मैं तो बस उनको जी भर के देख रही थी. ही मुलगी होपलेस आहे. फिर क्या हुआ? दुसरीचा अति अधीर प्रश्न. फिर वहां रिपोर्ट टेबल पर फेंक कर चले गए. मैं उससे भी खुश थी. हाँ यार, गुस्से में ही सही तुझसे बात तो की. हमारे ऐसे नसीब कहाँ. असे म्हणत त्या दोघी तेराव्या मजल्यावरील कॅन्टीनकडे गेल्या. गॉन केस आहेत या मुली. गुस्से में प्यारे लगे राजीव सर. बावळट कुठच्या. इथे मी आटापिटा करते आहे की या माणसाने नॉर्मल राहावे आणि या मूर्ख मुली म्हणे ते रागीटच बरे वाटतात. राजीवना हसताना पाहिले नाही यांनी, म्हणून असे म्हणत आहेत. नको, हसताना पाहायलाच नको, नाहीतर अजून काहीतरी भन्नाट कमेंट्स सुरू होतील. राजीव एच आर डिपार्टमेंटकडे कशाला जातात? फोन करून काम सांगायचे ना. पण मला का राग येत आहे माहीत नाही. सोड मेघा, आपल्याला काय करायचंय. गेली दहा मिनिटे मेघा आर्याशी बोलत होती. उद्या डिबेटच्या फर्स्ट सिलेक्शन राऊंडची जय्यत तयारी सुरू होती. आज लवकर घरी ये आणि माझी प्रॅक्टिस घे हा हट्टही करून झाला. जिया थोडी टेन्शनमध्ये आहे म्हणून मीही थोडी द्विधा मनस्थितीत आहे हे सांगितले. अजूनही क्लासमध्ये कुणाला खरे वाटत नाही की जिया डिबेटमध्ये बोलू शकेल. आमच्या क्लासपेक्षा इतर डिव्हिजनमधली मुले चांगली आहेत. त्यातूनच मला आणि जियाला नवीन फ्रेंड्स मिळाले आहेत. त्या सर्वांनी आमच्या जोडीला जियार्या असे नाव दिले आहे. या आणि अशा शाळा, जिया, फुटबॉल, अभ्यास, डिबेट या गप्पा संपवून मेघा जिन्यावरून उठणार तोपर्यंत पुन्हा फोन वाजला. देवा, प्रियाचा फोन. प्रिया मला मारणार आहे. काल तिचा दुपारचा फोन पूरबच्या फोनमुळे मिस्ड कॉलमध्ये जमा झाला. रात्री करते म्हणाले तिला आणि पूर्ण विसरले. आता नाही उचलला तर घरी येईल ती. बोला बँक मॅनेजर, आज आमची कशी काय आठवण झाली? मेघाने हसतच बोलायला सुरुवात केली. तुम्ही सुप्रीमच्या हँगओव्हरमधून काही बाहेर पडत नाही आणि आम्हाला फोन करत नाही, मग आम्ही काय करणार? मी सुप्रीम करत आहे याची काय आकाशवाणी झाली का? तुला कोणी सांगितले?
तुमच्या एस डब्ल्यू सी टीमने ट्विटरवर दवंडी पिटली ती काय कमी आहे? Supreme project win, credit goes to Megha Joshi. मेघाने मनातून एस डब्ल्यू सीच्या एच आर टीमचाही रागराग केला. इथे अजून कशात काही नाही. अठ्ठावीस एप्रिल नंतरच ठरेल की हे प्रोजेक्ट पूर्णपणे आम्ही करणार की नाही, आणि यांनी आधीच ट्विटरवर आरडाओरड करून झाली. हो, करते आहे आणि म्हणूनच प्रचंड बिझी आहे. सॉरी, तुला काल कॉल नाही केला. ते राहू दे ग. मग how is supreme? छान आहे. इतर क्लायंटप्रमाणे एक क्लायंट, नथिंग स्पेशल. काय नथिंग स्पेशल? एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी हँडसम मॅन तिथे आहे and nothing special. How is he? He म्हणजे कुणाबद्दल बोलत आहेस? अजून कोण? राजीव मेहरा. प्रियाच्या तोंडून हे नाव ऐकताच एक क्षणभर धस्स झाले. कोमट पाणी पीत होती आणि ठसका लागलाच. आता हिला काय कळले? अरे सगळेजण राजीव मेहरांबद्दल काय बोलत आहेत? त्यांचे काय? मेघाचा किंचित त्रासलेला स्वर. राजीव मेहरा अगदी तसाच दिसतो का ग? बोल ना. अगदी तसाच म्हणजे? अरे म्हणजे जसा बिझनेस टुडे मॅगझिनच्या कव्हर पेजवर दिसतो. टॉल, डार्क, नाही नाही not so dark, म्हणजे मीडियम डार्क ग, पण हँडसम नक्कीच. प्रिया, फेमिना फिल्म्सफेअर सोडून तू चक्क बिझनेस टुडे वाचत आहेस, हे आश्चर्यच आहे. मेघाने विषय बदलण्याचा प्रयत्न केला. अय, मी बँक मॅनेजर आहे, विसरू नको. तू कुठे मला विसरू देते? पण तरीही शंका येतेच. ते सोड, तू यावेळचे बिझनेस टुडे नक्कीच पाहिलेले नाहीस. कसला फोटो आहे मेघे, हम दिल दे चुके. प्रिया, वेड लागलंय का? लग्न झालंय तुझं, हम दिल दे चुके काय? तू फक्त एकदा फोटो बघ ग, मग कळेल. प्रिया, फोटो कशाला, रोजच बघते समोर, सकाळ संध्याकाळ. बिझनेस टुडेमध्ये काही इंटरव्ह्यू आहे का? इंटरव्ह्यू का काय माहीत नाही, मी फक्त फोटो पाहिला. यार बोल ना, अगदी तसाच दिसतो का ग? प्रिया, डोके फिरलंय का तुझं? काहीही काय विचार करतेस? म्हणजे नाही दिसत का चांगला? यार मला तर फोटोत खूप आवडला. प्रिया, तू ना खरंच डोक्यावर पडलीयस. सुप्रीम सी एफ ओ आवडला? बॉलिवूड स्टार्स संपले का सगळे? मेघाला आता राग येऊ लागलेला.
तू सांग ना मी काय विचारले ते. ए, मला नाही माहीत. असे कसे नाही माहीत? सुप्रीम ऑफिसमध्येच बसते ना तू, एकदा पण नाही दिसला का? काय सांगू हिला, रोज दिसतो, रोज भेटतो. सकाळीच त्यांना हॉबीवरून ज्ञान दिले. दिवसातून दोन तीन मीटिंग्स आणि डिस्कशनना भेटतो. ब्रेकआउट, कॉरिडॉर्स, लिफ्ट, प्रकाश सरांची केबिन, घरी जाताना गाडीपर्यंत सोबत. हे सगळे सांगितले तर माझे काही खरे नाही. हो. हो म्हणजे दिसला का नाही दिसला? पाहिले आहे. तुमची पण मीटिंग झाली का त्याच्यासोबत? हां, सुरुवातीला एकदा झालेली. मी बिनधास्त खोटे बोलत आहे, पण प्रियाला काही सांगायचे म्हणजे भीतीच वाटते. ए, तो बोलला का ग तुझ्याशी? हे एकतर राजीवजींना असे अरेतुरे करणे बंद कर. बोलण्यात थोडा रिस्पेक्ट ठेव. सी एफ ओ आहेत ते. अय, आम्ही सेम एजचे असू. आहो जाओ तर मी माझ्या नवऱ्याला पण करत नाही. तुझ्या सी एफ ओला कशाला ग? राजीवजी कसे दिसतात, राजीवजी कसे बोलतात हे विचारण्यासाठी फोन केला आहेस? मला वाटलं काही महत्त्वाचे काम आहे. पण सांग ना, एकदा तरी बोलला का तुझ्याशी? हो बोललेत. बोलतो काय, आम्ही भांडतो, वाद घालतो, एकमेकांवर चिडतो, मग सॉरी म्हणतो, समजावतो, बरेच काही. ए मेघा, आवाज कसा आहे ग? म्हणजे एकदम जड, धीरगंभीर का नॉर्मल? त्याच्या पर्सनॅलिटीला ना असा स्ट्रॉंग मॅनली आवाज शोभेल, आहे का तसा? ए गप ग, काय तू पण राजीवजींच्या पाठी पडली आहेस? ते सुप्रीम सी एफ ओ आहेत, विसरू नको. जो तो सकाळपासून राजीव असे राजीव तसे बोलत आहेत. ते जसे आहेत तसे ठीक आहेत. ती बऱ्यापैकी चिडून बोलत आहे हे प्रियाला जाणवले. प्रिया पुढे काही बोलणार तोपर्यंत खालच्या जिन्यावर बुटांचा आवाज आला आणि मेघा जागच्या जागी थिजली. मागचा पुढचा काहीही विचार न करता फोन सरळ कट केला. हळूच उभी राहून खाली डोकावून पाहिले तर राजीव एक एक पायरी चढत वर येत होता. काय करावे सुचेना. तडक वळली अन लॉबीचा दरवाजा उघडून आत जाणार तेवढ्यात मिस जोशी प्लीज वेट, त्याचा आवाज पाठीमागून आला. तसा हातातला दरवाजा सोडून दिला आणि डोळे घट्ट मिटले गेले. मेघा, मेलीस तू आता. I hope राजीवजींनी काही ऐकले नसावे, नाहीतर काही खरे नाही. ती मान खाली घालून मनातल्या मनात प्रार्थना करत होती. राजीवजींचा फोन वाजू दे, म्हणजे ते बिझी होतील आणि मला काही विचारणार नाहीत आणि मी पळून जाईन. मिस जोशी, कोण माझ्या पाठी पडले आहे? राजीव तिच्यासमोर हाताची घडी घालून उभा.
या क्षणी भूकंप होऊन त्यात एकटी मीच जमिनीत गाडले गेले तरी चालेल. काय उत्तर देऊ मी राजीवना? ती मान खाली घालून डोळे गच्च मिटून उभी होती. मेघा, उत्तर द्या आता. फोन हातावर घासून त्यातून जिनी निर्माण होणार नाही. प्रश्नाचे उत्तर तुम्हालाच द्यायचे आहे. कपाळावर घाम जमा होऊ लागलाय. येस मिस जोशी, काय बोलत होतात तुम्ही माझ्याबद्दल? तुमच्याबद्दल? छे छे, तुमच्याबद्दल नाही, ते आम्ही दुसऱ्या कोणाबद्दल तरी बोलत होतो. आवाज कसाबसा तोंडातून बाहेर निघत होता. मेघा, पुन्हा खोटे. तुम्हाला खोटे बोलता येत नाही. सांगा खरे खरे. कोण दुसरे? अजून कोण आहे राजीव? वर न बघताही त्याची रोखलेली नजर तिला जाणवत होती. अजून कोण आहे? कोण बरे? कुणीतरी असेलच. हां, राजीव गांधी. पटकन बोलून गेली. सही मेघा, काय नाव शोधलंयस. गुड. पण आता पुढे काय बोलणार आहेस? ओ, राजीव गांधी. त्यांचे काय? अचानक त्यांच्यावर डिस्कशन? मेघा, बोला, अजून खोटं बोला, मी ऐकलंय सगळं. ते सहजच आम्ही त्यांच्या इकॉनॉमिक पॉलिसीबद्दल बोलत होतो. मेघा, शाब्बास, सही स्टोरी आहे. अच्छा, राजीव गांधींची इकॉनॉमिक पॉलिसी. राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पंतप्रधान झाले. तुम्ही त्यावेळी चार पाच वर्षांच्या असाल. राजीवना माझी बर्थ डेट माहिती आहे की काय? एवढा परफेक्ट अंदाज. हो, मी चार वर्षाची असेन. इंटरेस्टिंग. सो नाईन्टीन एटी फोरची इकॉनॉमिक पॉलिसी तुम्ही आज डिस्कस करत आहात? हो, आता तेव्हा कशी चर्चा करणार ना, मी तर चारच वर्षांची होते. मेघा, मूर्ख, काहीही बरळत आहेस. इथून निघायचा मार्ग काढ. पण Miss Joshi, this is April two thousand and fifteen. मग तीस वर्ष जुनी इकॉनॉमिक पॉलिसीवर आज चर्चा करून काय उपयोग? हो, तुमचेही बरोबर आहे, पण आता मैत्रिणीला कोण समजावणार? तिला करायचे होते डिस्कशन, मग मी तरी काय करणार? तिचा आवाज आता बऱ्यापैकी केविलवाणा. राजीव, पुरे ना आता प्रश्न. तुम्हाला समजत नाही का माझ्याकडे उत्तरे संपली आहेत? हम्म, राईट. मिस्टर मेहरा, मी जाते, नंतर मीटिंग आहे. तिने खाली मान घालूनच जिन्याकडून लॉबीकडे जाणारे दार उघडले आणि केबिनकडे चालू लागली. मिस जोशी, वेट. राजीवच्या आवाजाने थांबली, पण वळून काही पाहिले नाही.
मग तुम्ही मघाशी म्हणालात की राजीवजी सुप्रीमचे सी एफ ओ आहेत, ते राजीव नक्की कोण? माझ्या माहितीनुसार राजीव गांधी तर नक्कीच नाहीत. मेघा, आता सुटका नाही. राजीवजींनी ऐकलेले दिसत आहे. Just accept it. Megha आता पूर्ण वळून राजीव समोर उभी होती. चेहऱ्यावर हसू आलेले लपवण्याच्या प्रयत्नात. हो, supreme C F O Rajiv Gandhi नक्कीच नाहीत. मग कोण आहेत? मेघा, या नादाने तुमच्या ओठातून माझे नाव तरी ऐकायला मिळेल. तसे मघाशी गुपचूप ऐकलेच, राजीवजी. चला, मिस्टर मेहरा ते मेहराजी आणि आता राजीवजी. Lucky day for me. ते ते सुप्रीम सी एफ ओ आहेत. वीरू सहस्त्रबुद्धे अन मोठ्याने हसू लागली. What again miss Joshi? Rajiv रागात काही बोलणार पण मेघाला खळखळून हसताना पाहण्यात पुन्हा एकदा रमून गेला. तो काहीच बोलत नाही हे पाहून ती हसायचे थांबली. किंचित नजर वर करून त्याच्याकडे पाहिले अन आता राजीवच्या चेहऱ्यावरही हलकेसे हसू बघून पुन्हा किंचित हसली अन वळून केबिनकडे चालू लागली. मेघा, चेहऱ्यावरचे गोड हसू अन लगेच झुकलेली नजर. तुम्ही न बोलताही राजीवजी ऐकले मी. यूं मीठा सा मुस्कुरा के तुम पलके झुकाते हो, यूं मीठा सा मुस्कुरा के तुम पलके झुकाते हो, कुछ भी न कह के बहुत कुछ कह जाते हो, कुछ भी न कह के बहुत कुछ कह जाते हो.